अगदी ह्या शेवया जर खाल्ल्या ना मुलांनी तर मॅगी विसरून जाल, इतक्या सुटसुटीत आणि मोकळ्या मोकळ्या शेवाई उपमा आपण रेसिपी बघणार आहे. आणि त्या पण आपण गव्हापासून बनवलेल्या शेवया आहे. बघा अशा मी शेवई घेतलेली आहे. आणि नमस्कार, मी स्वाती सोनाक्षी बऱ्हाटे व्हेज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत करते. एका पातेल्यामध्ये मी पाणी तापवायला ठेवलेले आहे गरम करायला आणि तुम्हाला पुढं समजेलच. आता एका कढईमध्ये मी 1 ते 1.5 पळी तेल टाकलं आणि हे खास सिक्रेट आहे की आपला उपमा जो आहे शेवयांचा तो अगदी सुटसुटीत होईल. आता बघा मी शेवया टाकून घेतल्या आणि छान अशा यांना परतवून घ्यायच्या, जळू द्यायच्या नाही. बारीक गॅसवर थोड्याशा मस्त छान परतवून घ्यायच्या. आणि तुम्ही जर एकसारखे हलवत राहिले तर किंचित थोडासा मध्यम गॅस केला तरी चालेल. आता मी सांडू नये म्हणून मी दोन दोन सराट्यांनी कडचीनी मी परतवत आहे उलटणीनी, म्हणजे मग शेवाई आपली सांडत नाही आणि छान असे मस्त मिक्स होतात. ही माझी पद्धतच आहे, म्हणजे छान असं एक जीव पण होतं आणि छान असं हलवलं जातं. आता बघा शेवया मस्त अशा खमंग छान भाजून घ्यायच्या. आता आपल्या बघा शेवया भाजून झाल्या, इकडे पाण्याला उकळीसुद्धा आलेली आहे. आता बघा आपल्याला जे आपण भाजून घेतल्या होत्या ते शेवई आपल्याला ह्या पाण्यामध्ये टाकायची आहे आणि एक 5 मिनटं उकळी येऊ द्यायची आहे. म्हणजे शेवयांना थोडीशी उकळी आली की गॅस बंद करून टाकायचा. आणि तुम्ही ही पद्धत माझी नक्की वापरा. मी याआधीसुद्धा मी शेअर केलेली आहे, खूप छान रिस्पॉन्स मिळाला होता ह्या रेसिपीला आणि तेव्हा मी मिरची वापरलेली होती. आज लाल मिरची पावडरपासून मी शेवई बनवणार आहे शेवईचा उपमा आणि अतिशय पौष्टिक आहे आणि एक खास सिक्रेट मसालासुद्धा आपण वापरणार आहे. बघू शकता आता अशी एक उकळी आल्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि बघू शकता मस्त अशी उकळी येते आहे, म्हणजे कच्च्या पण लागणार नाही आणि आपण त्या भाजलेल्या आहे त्यामुळे अजिबात गचकी होत नाही. तुम्ही ही माझी पद्धत नक्की वापरून बघा. आता एका चाळणीमध्ये बघा मी एक उकळी आल्यानंतर शेवया काढून घेतल्या. खूप पण शिजू नका देऊ, कारण आपल्या गव्हापासून तयार केलेली शेवई आहे, अतिशय पौष्टिक शरीराला आहे. आणि बघू शकता आता आपण साहित्य बघूया शेवई उपम्याकरता. इथं मी 2 मध्यम आकाराचे कांदे कट करून घेतले, शेंगदाणे घेतले, 2 छोटे टमाटे कट करून घेतले, कढीपत्ता घेतला, 9 ते 10 लसूण पाकळ्या मस्त कट करून घेतल्या. आणि तुम्हाला जर काजू टाकायचे तर तुम्ही काजूही वापरू शकता. आणि मी मागच्या रेसिपीला काजूसुद्धा टाकलेले आहे. आता म्हटलं थोडीशी वेगळी बनवूया. आता बघा तेल टाकलं 2 पड्या मी आणि जिरं मोहरी टाकली. जिरं मोहरी मस्त तडतडल्यानंतर लसूण टाकलेला आहे. फोडणी छान द्यायची. थोडीशी हिंग पावडर मी टाकलेली आहे.
आणि त्यानंतर आपल्याला आता कढीपत्ता घालायचा आहे. नंतर शेंगदाणे टाकायचे आहे, म्हणजे शेंगदाणे छान असे तेलामध्ये फ्राय होतात. आता आपण जो कांदा कट करून घेतलेला आहे दोन मध्यम आकाराचे चौकोनी तुकड्यांमध्ये, तो कांदासुद्धा मी टाकून घेतला आणि छान असं परतवून घ्यायचं. अगदी मनापासून खरोखर सांगते, तुम्ही ही रेसिपी कराल ना तर मला खरोखर कमेंट कराल की खरोखर ताई ही रेसिपी खूप सुंदर आहे. आणि बघू शकता आता मी जे दोन छोट्या साईजचे टमाटे कट केले होते, म्हणजे तुमच्याकडे मोठा असेल तर एकच कट करा. आणि बघू शकता आता मी टोमॅटो पण टाकून घेतला. कांदा जेव्हा आपला छान परतवून झाला तेव्हा मी टोमॅटो घातलेला आहे. आता आपले मसाले छान असे परतलेले आहे, अजिबात करपू द्यायचे नाही मसाले, हलवत राहायचं. आता मी 1 ते 1.5 चम्मच हळद पावडर घातलेली आहे, म्हणजे मग आपल्या उपम्याला छान कलर येईल. थोडासा मी गरम मसाला घातलेला आहे आणि अजून पुढे आपल्याला खास सिक्रेट मसालासुद्धा वापरायचा आहे. आणि बघू शकता आता मी 2 ते 3 चम्मच इथं मिरची पावडर वापरलेली आहे. अतिशय खरोखर मनापासून इतका सुंदर हा पौष्टिक गव्हापासून शेवया तयार केलेला त्यांचा उपमा इतका भारी लागतो आणि इतका टेस्टी लागतो. आता बघा मस्त तेल सुटलेलं आहे आपल्या मसाल्यांना. आता शेवया ज्या आपण उकडून ठेवल्या ना चाळणीमध्ये टाकलेल्या, त्या एकदा अशा हाताने हलवून घ्यायच्या. ते स्किप झालं माझ्याकडून, म्हणजे मोकळ्या करून घ्यायच्या. आणि तुम्ही पुढं बघालच, एक एक शेवई मोजून घ्या असा आपला उपमा झालेला आहे. आता शेवई मी टाकून घेतलेले आहे बघा. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि परत मस्त असं हलवून घ्यायचं आहे, पूर्ण एकजीव करायचा आहे. पूर्ण शेवई कुठं अशी पांढरी वगैरे दिसायला नको, एकसारखं हलवत राहायचं छान. आणि तुम्ही पुढं बघणारच आहे किती सुंदर सुटसुटीत असा शेवई उपमा, तो पण गव्हाच्या शेवयांपासून बनवलेला, अतिशय पौष्टिक, मुले मॅगी विसरून जातील इतका सुंदर हा उपमा आहे. नक्की तुम्ही बनवून बघा. आणि बघा मस्त मी आता पूर्ण हलवून घेत आहे. जिथं पण अशी पांढरी शेवई दिसते आहे लगेच तिथं अशी हलवून घ्यायचं, म्हणजे छान दिसतो आपला शेवई उपमा दिसायला पण. आणि आता आपला खास सिक्रेट मसाला आलेला आहे, तो म्हणजे मुलांचा आवडतीचा मॅगी मसाला. आता एक मॅगी मसाला मी वरतून टाकत आहे, मसाल्यात अजिबात नका वापरू. जर तुम्ही वरती म्हणजे पूर्ण आपलं शेवई हलवल्यानंतर मिक्स झाल्यानंतर जर वापरला तर त्याची टेस्ट अधिकच वाढते. तुम्ही नक्की बनवून बघा. आणि परत एकदा मस्त आता आपला मसाला मिक्स करून घ्यायचा आहे आणि तुम्ही बघू शकणार आहे अगदी सुटसुटीत, तुम्ही मोजून घ्या एक एक शेवई, असा हा उपमा तयार होतो. खास सिक्रेट मी तुम्हाला दाखवलेला आहे आणि खास टिप्स जर अशा आपल्याला वाटतं पण छोट्या छोट्या टिप्स महत्त्वाच्या असतात, त्या टिप्स जर आपण वापरल्या तर चव पण वाढते आणि खायला पण मज्जा येते. मुलं पण आवडीने खातात, घरात सर्वजण आवडीने खातात. किती सुंदर बघू शकता असा. आता गरम आहे म्हणून परत तुम्ही थोडंसं गार होऊ द्या, असा पूर्ण मोकळा मोकळा होतो ना, आताच तो मोकळा झालेला आहे. अतिशय ही रेसिपी खूप छान आहे नाश्त्याला पण. आणि बघू शकता आपला शेवई उपमा तयार झालेला आहे. किती सुंदर दिसत आहे आणि मी तुम्हाला दाखवते बघा, अगदी मोकळा आहे, अजिबात चिघडलेला नाही. गव्हांच्या शेवया असल्या तरी पण खूप सुंदर झालेला आहे हा आपला उपमा, शेवई उपमा रेसिपी. तुम्हाला आवडल्यास नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि खूप छान अशी ही रेसिपी आहे. श्री स्वामी समर्थ.